नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तहसीलदार, प्रांत आणि कलेक्टर साहेबांना अधिकार दिलेले आहेत की त्याचा अहवाल घ्या आणि रेडी रेकनरच्या पन्नास टक्के रक्कम भरून त्यांना ती फ्री करून द्या. एक कोटीच्या वर गेलं ते माननीय मंत्री महोदयांच्याकडे येतं. मी जी लक्षवेधी आपल्याकडे मांडतोय ती इनाम वर्ग तीनची आहे, देवस्थानची आहे. जे पूर्वी जे राजे होते, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, होळकर घराणे असेल किंवा अन्य महाराष्ट्रातली घराणी असतील, त्या त्या प्रांतात त्यांनी देवस्थानला जमीन इनाम दिल्या किंवा काही लोकांना देव पावला म्हणून नवसाला म्हणून त्यांनी देवस्थानकडे जमिनी वर्ग केलेल्या आहेत. आणि मग मुंबई सार्वजनिक विश्वास व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासचा जो कायदा आला आणि त्यांनी त्या जमिनी धर्मादायकडे नोंद करून घेतल्या, काही सुमोटो नोंद करून घेतल्या, शेतकऱ्यांना त्याच्याविषयी काही माहिती नाही. आणि दुसरा जो विषय आला की पश्चिम महाराष्ट्र देवस्थान आहे आणि त्या देवस्थानकडे काही जमिनी नोंद झाल्या. अध्यक्ष महोदय, हा विषय इतका मोठा आहे. कोकणामध्ये देवस्थानांची संख्या आहे दोन हजार अठ्ठेचाळीस, नाशिक विभागामध्ये देवस्थानची संख्या आहे एकोणीसशे पंचवीस, पुणे विभागामध्ये सर्वात जास्त देवस्थानांची संख्या आहे ती अकरा हजार पाचशे एकोणचाळीस आहे, अमरावती विभागामध्ये एकोणनव्वद आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सात हजार पाचशे ब्याण्णव आणि नागपूर विभागामध्ये देवस्थानांची नोंद नाही आहे. ह्याची खातेदारांची जर संख्या मोजली तर एक लाख सव्वीस हजार चोवीस खातेदार आहेत आणि त्याचं गट नंबराची संख्या जर मोजली तर ती एक लाख चौदा हजार तीनशे पन्नास आहे. असा सगळा हिशोब केला तर ती जमीन आहे चार लाख वीस हजार चारशे बावीस एकर आणि ह्या चार लाख बावीस चार लाख वीस हजार चारशे बावीस एकरावरती हे देवस्थान असल्यामुळं काही ठिकाणी पोकळ नोंद आहे, काही ठिकाणी धर्मादायकडे पण नोंद नाही, परंतु ज्या जाचक अटी आहेत आणि त्यामध्ये त्या प्रत्येक शेतकऱ्यांना राज्य सरकारकडे येणं आणि त्याची परवानगी घेणं शक्य होत नाही. आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान जे आहे त्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थानकडे पंचवीस हजार एकर जमीन आहे आणि जवळपास तीन हजार पाचशे मंदिरं त्यांच्याकडे नोंद आहेत.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या ना. असं बाकी बघा, नाही तर चारच चारच लक्षवेधी होतील, बाकीच्या सदस्यांना न्याय मिळणार नाही.
तर बघा, हे जर व्यवस्थित मांडता आलं तर नसेल तर माझी लक्षवेधी नाही घेतली तर चालेल. मला काय नुसतं मांडून त्याच्यात अपेक्षित उत्तर नाही मिळालं तर लोकांशी काय त्याचा उपयोग होणार नाही.
नाही नाही, आपल्याला आपण निवेदन वाचलेलं आहे, त्या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर त्याच्यावर आपण प्रश्न विचारा अशी आमची विनंती आहे आपल्याला, तर बाकीच्यांना आपल्याला न्याय देता येईल.
निवेदन म्हणजे हे व्यवस्थितपणे जर मांडली तरच मंत्री महोदय उत्तर देतील. हे बघा अध्यक्ष महोदय, एक दोन तीन उदाहरणं अशी आहेत.
घ्या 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 प्रश्न घ्या गोपीचंदजी,
जत जत तालुक्यामध्ये बसर्गी नावाचं गाव आहे, त्याच्यावरूनच प्रश्न येणार आहे अध्यक्ष महोदय.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
दोन मिनिटं मला बोलू दे, एवढ्यात माझं बोलणं झालं असतं. बसर्गी तालुका जत इथं रामेश्वर देवस्थान आहे, ते कर्नाटक मधलं आहे. सांगली धर्मादायकडे त्याची नोंद नाही.
तहसीलदारांनी सांगितलं की अख्खं तुमचं गाव देवस्थानमध्ये येतंय आणि त्यामध्ये मंत्री महोदय साहेब तीन हजार पाचशे बावन्न एकर जमिनीचं विक्री खरेदी बंद करून टाकले. त्याचं कुठं रेकॉर्ड नाही, काय नाही, आता त्यांनी थेटपणे सांगून टाकलं. दुसरा विषय, खानापूर तालुक्यातलं चिखलहोळ नावाचं गाव आहे. पंच्याहत्तर टक्के गावाची जी जमीन आहे त्याच्यावरती जवळपास एक हजार एकरावरती देवस्थान लागलेलं आहे, वामनराव देवस्थान म्हणून. मिरज तालुक्यामध्ये वजीर कुटुंब आहे, त्यांची पन्नास वर्षापासून लढाई आहे. सेशन कोर्ट, तालुका कोर्ट, हायकोर्ट त्यांनी निर्देश दिले की हे पोकळ नोंद आहे, काढून टाका, परंतु तहसीलदार काढायला तयार नाहीत. माननीय मागचे मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांनी निर्देश दिले, तहसीलदार ते मानायला तयार नाहीत. मग आता या लोकांनी लढायचं कुठंपर्यंत? आटपाडी तालुक्यातलं पुजारवाडी नावाचं गाव आहे, एक हजार एकरावरती देवस्थानचं नोंद आहे. आणि म्हणून माझी माननीय मंत्री महोदयांच्याकडे विनंती आहे, हे जे चुकीच्या पद्धतीनं ज्या काही नोंदी झालेल्या आहेत तर याच्याबद्दल आपण हे देवस्थान इनाम वर्ग तीन हे खालसा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही विचार करणार आहात का? हे जर तुम्ही खालसा केलं तर अनेक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. हे खालसा करत असताना मंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे की जी राज्यातली देवस्थान आहेत, मोठी देवस्थान आहेत, त्यांना अडचण नाही, त्यांच्याकडे इन्कम सोर्स वेगवेगळे आहेत, परंतु त्यांच्या तिथल्या प्रथा परंपरा प्रचलित ज्या आहेत त्या परंपरा पुढेही टिकल्या पाहिजेत आणि म्हणून त्याच्यावरती त्या जमिनीवरती रेडी रेकनरच्या पाच टक्के घेऊन उपयोग होणार नाही. त्याचा व्यवस्थितपणे अभ्यास करून तुम्ही त्याची दर निश्चिती करून रेडी रेकनरच्या काही रक्कम ही देवस्थानकडे जमा करून घेणार आहात का? जी रक्कम फिक्स डिपॉझिट म्हणून देवस्थानकडे असेल आणि ती तुम्ही लॉक करणार का? म्हणजे ती परत कुणाला रक्कम काढता येणार नाही, म्हणजे त्यांची सगळी व्यवस्था पुढे होईल. आणि तिसरा जो विषय आहे, वतन जे आहे आपलं देवस्थानच्या ज्या वर्ग दोनच्या जमिनी आहेत शासनानं प्रदान केलेल्या, आपण विदर्भामध्ये पाच टक्के नजूल म्हणून पाच टक्के आपण रेडी रेकनरच्या जमा करून घेतो आणि आपण मागे क्रांतिकारी निर्णय घेतला होता मराठवाड्यातल्या ज्या जमिनी आहेत त्याच्या संदर्भातला, ते खिदमतमासमध्ये पाच टक्के आपण रेडी रेकनरच्या भरून घेतो, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये इनाम वर्गच्या ह्या आपल्या भोगवटदार दोनच्या जमिनी आहेत शासनानं प्रदान केलेल्या, त्याच्यामध्ये आपण पन्नास टक्के रेडी रेकनरच्या भरून घेतोय. मंत्री महोदय साहेब, याच्याबद्दल आपण जो मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात निर्णय घेतलाय तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेणार का? हे तीनच माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.